सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जूनमध्ये पंचवीसवर असलेली डेंग्यूची रुग्णसंख्या एकोणतीस जुलैपर्यंत थेट पंच्याहत्तरवर जाऊन पोहोचली आहे. पावसामुळे शहरात डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. नाशिक रोडमध्ये सर्वाधिक तेवीस तर त्या खालोखाल सातपूरमधील चौदा रुग्णांचा समावेश आहे. डेंग्यूच्या आळ्या तपासण्यासाठी सहा विभागात मोहीम हाती घेण्यात आलेली असून दंडात्मक कारवाई केली जात असल्याची माहिती मलेरिया विभाग प्रमुख डॉक्टर प्रशांत कोशिरे यांनी दिलेली आहे. नाशिक शहरात मे महिन्यापासून पावसाचा जोर कायम असल्यानं पावसामुळे ठिकठिकाणी पाण्याची डबकी साचल्यामुळे डेंग्यूचे डास वाढत आहेत. तर विभागनिहाय डेंग्यू रुग्णसंख्या काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. नाशिक रोड विभागात तेवीस, सिडकोमध्ये बारा, panchvati मध्ये सात, नाशिक पूर्व विभागात अकरा डेंग्यू रुग्णांची संख्या आहे, तर सातपूरमध्ये चौदा आणि नाशिक पश्चिम विभागात आठ डेंग्यूबाधित रुग्ण आढळलेले आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.